नमस्कार, मी डॉक्टर दीपाली शुक्ला, अकोला स्थित शुक्ल टेस्ट ट्यूब बेबी सेंटरची संचालिका. आज मी तुम्हाला वंध्यत्व किंवा infertility म्हणजे काय याबाबत सांगणार आहे. जेव्हा लग्नानंतर एखाद्या जोडप्याला काहीही गर्भनिरोधक न वापरता वर्षभरामध्ये प्रेग्नन्सी राहिली नाही तर त्यांना वंध्यत्वाचा प्रॉब्लेम आहे असं समजून घ्यावं किंवा infertility आहे असं समजून द्यावं. साधारणपणे लग्नानंतर नव्वद टक्के जोडप्यांना वर्षभरामध्ये दिवस राहून जातात आणि मग ज्यांना दिवस राहत नाही त्यांनी डॉक्टरांचा किंवा वंध्यत्व निवारण तज्ज्ञांचा सल्ला घेतला पाहिजे. बऱ्याच वेळेला आम्ही प्रॅक्टिसमध्ये असं पाहतो की पेशंट जे कपल आहे ते पाच वर्ष येतच नाही. मग आपण त्यांना विचारलं, तू पाच वर्ष काय केलं, तर ती म्हणते की नाही, माझ्या आईला पण लग्नानंतर पाच वर्षांनी दिवस राहिले म्हणून आम्ही पाच वर्ष घरी थांबलो. अरे पण त्या पाच वर्षात तुझं वय तीस ते पस्तीस वर्ष झालंय. त्यामुळं लग्नानंतर जर एका वर्षात जर दिवस राहिले नाही तर नक्की डॉक्टरांचा सल्ला घेऊन आपल्या तपासण्या करणं गरजेचं आहे. आणि हेच जर त्या कपलचं वय जास्त आहे, म्हणजे स्त्रीचं वय पस्तीस वर्ष आहे, पुरुषाचं वय पस्तीस वर्षापेक्षा जास्त आहे, तर त्यांनी सहा महिन्यातच डॉक्टरांना दाखवलं पाहिजे आणि आपल्या योग्य त्या तपासण्या करून घेतल्या पाहिजेत. धन्यवाद.